दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सद्गुरुनाथ महाराज की जय. तराने जयाची असे जन्मभूमी, श्री दत्त उपासना नित्य नेमी, गुरु वासुदेवे कृपा पूर्ण केली. नमस्कार नाना समाजा त्रिकाळी, तुझी निर्विनिष्ठा गुरुच्या पदी ते, तया चिंतीसी नित्य एकाग्र चित्ते, आ गाठिले ध्येय की साधनिया. नमस्कार श्री सद्गुरु कृष्णराया. सद्गुरुनाथ अवधूत. बंगाल प्रांताला स्वाभिमान वाटावा असे संत, असे कवी या बंगाल प्रांतामध्ये होऊन गेले. त्यांचं नाव जयदेव आणि यांनी geet govind त्यांचं प्रसिद्ध आहे, जयदेवाने लिहिलेलं. प्रत्येक संताची भगवंत परीक्षा पाहत असतो, नाही का?
हे कवी होते आणि त्यांची जी पत्नी होती पद्मा, हे दोघंही राधारमणाचे भक्त होते. नाही का? अहो जीवनामध्ये पती पत्नी एका विचाराचे असणं फार महत्वाचं आहे. एक विधभर उंचीची मूर्ती राधारमणाची देवघरात ठेवली आहे आणि दोघंही जण राधारमणाची भक्ती करून राहिलेले आहेत. मी पुन्हा सांगतो की एकाच विचाराचे पती पत्नी याला भाग्य लागतं, नाही का? भाग्य लागतं बरं का. हो, बोहल्यावर चढायच्या वेळेला परस्पर विरोधी स्वभावाचे माणसं देव उभे करतो बोहल्यावर, नाही का? छत्तीस गुण जमत नाही, छत्तीसचा आकडा जरूर होईल, नाही का? असं लग्न झालं एक, दोघंही गायक, नाही का? त्यांनी म्हटलं मला गाणं म्हणून दाखव, तू गा गायिका आहे. ती म्हणायला लागली तुम्ही म्हणा. अहो कुठे काय म्हणावं याचं याची बुद्धी पाहिजे ना. त्याला समय सूचकता म्हणतात, नाही का? हा म्हणाला नाही मी तुझा नवरा आहे, मी सांगतो माझा ऐक, तू पहिले गाणं म्हण. ठीक आहे. ती म्हणायला लागली भैया मेरे. अरे कुठे काय म्हणावं याची अक्कल पाहिजे ना, हाही पट्टीचा, नाही का? मग त्यांनी गाणं ऐकवायला सुरुवात केली, नाही का? तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ माँ. हे कवी होते आणि दोघंही राज राधा रमणाच्या भक्तीमध्ये रममान होते, नाही का? एक दिवस काय झालं की kavi jaidev जे होते ते कविता रचायला बसले. भोजपत्र घेतलं त्यांनी, भोजपत्र घेतलं आणि ओवी लावायला सुरुवात केली. ओवी कोणती लिहिली हो? स्मरगड खंडनम मम शिरसी वंदनम देवी प्रसाद पदवल्लभम. स्मरगड खंडनम मम शिरसी वंदनम देही पदपल्लव मदारम, नाही का?
आणि पुढचा चरण काही केले यांना आठवे ना जयदेवाला, काय करावं. स्मरतरल खंडनम मम शिरसी वंदनम देही पदपल्ल विदारम. कितीही प्रयत्न केला तरी दुसरं चरण यांना आठवत नव्हतं जयदेवाला. तर ठीक आहे, ही म्हणायला लागले हो लवकर चला. सात वाजले सकाळचे तरी आठवत नव्हतं चरण. आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजून गेले. आता मी स्नानाला जातो. आणि स्नानाला निघाले kavi jaidev. निघे प्रकवी तेव्हा स्नानाला, आठवीत आपुल्या काव्याला. निघे कवी तेव्हा स्नानाला, आठवीत आपुल्या काव्याला. जाऊन नदी तीरा बैसे, मनासी लागले काव्य पिसे. प्रार्थितो राधा रमणाला, स्फूर्ती द्यावी मम मतीला. हे राधा रमणा, हे मुरलीधर श्याम, मला स्फूर्ती दे, दुसरी ओवी लिहायची आहे. स्मरण गण स्मर गणन खंडनम मम शिरसी वंदनम देही पाद पल्ल विदारम. काही केल्या दुसरी ओवी आठवत नव्हती. नदीवर आले आणि पाण्यात पाय टाकून बसले. नाही का, तासन तास झाले हो, दुसरं चरण काय आठवत नव्हतं, काय करावं. पण अशा भक्तांचा वाली हे कृष्ण असो, कृष्ण असतो. आणि कृष्णाने विचार केला की माझा जो भक्त आहे त्याला काव्य आठवून राहिलेलं नाही आहे. मग कृष्णाने काय केलं, इकडे यांची प्रार्थना सुरू होती नाही का. स्मरगलन खंडनम मम शिरसी वंदनम देही पद पल्पाद पल्लमुदारम. देवा म्हणलं काय दुसरं चरण काय आठवून नाही राहिलं, काय करावं. मग कृष्णाने काय केलं की प्रत्यक्ष रूप घेतलं जयदेवाचं आणि घरी आला. घेऊन जयदेवाचे, घेऊन जयदेवाचे रूप सदा श्रीहरी आला. आणि बोले मार्गा माझी काव्याचा अर्ध भाग गे सुचला. घरी आले कृष्णाने जयदेवाचं रूप घेतलं आणि पद्मेला सांगितलं, म्हणलं हे बाबा बाई ते भुर्जपत्रान मला काव्याचा भाग आठवलेला आहे. आणि भुर्जपत्र दिलं पद्मेने. आणि या कृष्णाने स्मरगरल खंडनम मम शिरसी वंदनम देही पदपाल पदपदविदारम. आणि दुसऱ्या ठिकाणी लिहिलं ज्वलतमयी दारुणम मदनकर दारुणम हरतू तदपहितम विकारम. आणि दुसरं चरण लिहिलं आणि पद्मेपाशी दिलं. तिने ते ठेवून दिलं आणि म्हणायला लागला की मी विसरणार होतो म्हणून लिहायला लिहिण्याकरता आलो, आता मी स्नान करून येतो. म्हणून काव्य पुरे मग केले. त्या कृष्णाने काव्य पूर्ण केलं आणि पद्मेला सांगू लागल्या कृष्ण, काव्य मग पुरे मग केले स्नानासी घे म्हणे जातो. पद्मा अनुश्री बोले अनुलक्षेताही ताप मज होतो. मला भूक लागली आहे, तुम्ही असं करा, स्नान इथेच करा. हम्म तुम्ही माझे देव ना. देव घाबरले, मला ओळखलं का काय? तर माझे देव ना तुम्ही, तुम्ही स्नान करा, मी तुम्हाला वाढून देते, जेवण करा, वामकुक्षीला जा. माझा ऐकायचं नाही का तुम्हाला? आता कोणता नवरा आपल्या बायकोचं ऐकत नाही हो, नाही का? एका ठिकाणी सभा भरली, कोण बायकोचं ऐकतो म्हणून त्यांनी हात वर करा. सर्वांनी हात वर केले, एकाने अर्धाच हात वर केला. तर बाबा तू ऐकत नाही का बायकोचं? म्हणलं तसं नाही, तिला विचारतो पूर्ण हात वर करू का, नाही का? म्हणजे हा इतका ऐकण्यातला होता, नाही का? आणि तासन तास बसले पहा. इकडे भगवान गोपाल कृष्णाने जेवण केलं, वामकुक्षी करता गेले, वामकुक्षी करता. आणि इकडे मात्र जे भगवंताने लिहून ठेवलं होतं काव्य, स्मरधरल खंडनम मम शिरसी वंदनम देही पदपाल विदारम. आणि त्याच्या खाली ज्वलतेमय दारुणो मदनकर कारुणो पहितो हित हित चरण चरणम. नाही का? इकडे या नदी तीरावर हे बसले होते. मी kirtan वेळेस संपवणार आहे, झोपू नका कोणी.
कारण कीर्तनाला कीर्तनामध्ये तिला वरदान आहे, नाही का? आणि झोप टाळण्याकरता आम्ही जय जयकार करून घेत असतो. अवधूत चिंतन सद्गुरुनाथ. तासन तास पाय ठेवून बसलेल्या जलामध्ये, नदीच्या पाण्यामध्ये, आणि जे भगवंताने लिहून ठेवलं होतं तेच काव्य यांना आठवलं. हा आणि आल्या घरी, आणि घरी आल्याबरोबर सांगितलं, पद्मे ते भुर्जपत्र आण बरं, मला आठवलंय. हा पण पद्मा जेवताना दिसली, म्हणजे तू जेवून राहिली? बरे केले मग उशीर फार झाला, बरे केले मग उशीर फार झाला, बरे केले मग उशीर फार झाला, किती पाशी तू वाट अशा काला, स्नान करिता मग अर्ध भाग चुकला, स्नान करिता मग अर्ध भाग चुकला, पूर्ण करीतो त्या नमुनी जगदीशाला, पूर्ण करीतो त्या नमुनी जगदीशाला, पूर्ण करीतो त्या नमुनी जगदीशाला. आणि भुर्जपत्रान आणि तू जेवून राहिली. जयदेवाने पाहिलं तर हो, पण ती पतिव्रता होती नाही का? आता तसे सापडत नाही, नाही का? तशी बायको मिळणं म्हणजे परमभाग्य हो. तुम्हाला ताप आला का? मलाही ताप आला. तुम्ही ऑफिसमध्ये जाणार नाही का? मी जाणार नाही. तुम्ही जेवणार नाही का? मी जेवल्याशिवाय राहणार नाही. नाही का? का ग पद्मा, तू जेवून राहिली, काही हरकत नाही. ते भुर्जपत्रात मला ओवी आठवली आहे. तो धोत्राचा पिळा खांद्यावर होता आणि गडवा होता हातामध्ये. भुर्जपत्र देणार का हो तुम्ही आत्ताच तर लिहून गेले. लिहून गेलो, मी आलो होतो लो, आणि तुम्ही माझ्यावर आरोप का करता? मी तुमच्याशिवाय तुमच्या नंतरच मी जेवायला बसते ना रोज. मग आज म्हटलं तसं नाही आहे, म्हणून माझी थट्टा करता का तुम्ही? तर थट्टा नाही करत मी, तुझी कधी थट्टा केली आहे का? तर तुम्ही श्लोक पूर्ण केला, वामकुक्षीला गेले, तू जेवली तर याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. होते एखाद्या वेळेला असं. जयदेव म्हणायला लागले पद्मेला, होतं असा का एखाद्या वेळेला? ल तसं नाही, ल थांबा मी तुम्हाला पुरावाच देते.
आणि देवघरात गेली पद्मा, ते भुर्जपत्र आणलं, ते जयदेवाच्या हाती दिलं आणि म्हटलं पहा. आणि जयदेवाने तो श्लोक वाचला पहा, नाही का? स्मरगणन खंडनम मम शिरसी वंदनम देही पदपाल पद पद पाद मंजिदारम, नाही का? तो श्लोक वाचला आणि आश्चर्यात पडले, म्हटलं पद्मे मी इथे आलोच नाही. हा, अहो प्रत्यक्ष राधारमणाने हा श्लोक लिहिलाय, नाही का? माझ्या रूपामध्ये तो आलेला आहे आणि त्यांनी तो श्लोक लिहिलेला आहे. आणि तू भाग्यवान आहे, नाही का? तू भाग्यवान आहे. श्याम सुंदर मदन मोहन श्याम सुंदर मदन मोहन श्याम सुंदर श्याम सुंदर मदन मोहन श्याम सुंदर देखिला तुवा श्याम सुंदर मदन मोहन श्याम सुंदर मदन मोहन श्याम. मद्रूपे प्रभु आले, मद्रूपे प्रभु आले, तू त्यांना पाहिले, तू त्यांना पाहिले, प्रभू तुझ सम बोलिले, प्रभू तुझ सम बोलिले, सुरवर सुर करतील हेवा धन्य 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 श्याम सुंदर मदन मोहन श्याम सुंदर मदन मोहन श्याम सुंदर श्याम सुंदर श्याम सुंदर मदन मोहन श्याम. आणि गळगळ गळगळ अश्रू जयदेवाच्या डोळ्यातून आले बा. पद्माई रडायला लागली. हा, आणि प्रत्यक्ष जयदेव kirtan करायचे, एक एक महिना kirtan करायचे, नाही का? एक एक महिना. मद्रूपे प्रभू आले, तू त्यांना पाहिले, प्रभू तुझ सम बोलियले, सुर करतील तव हेवा, श्याम सुंदर मदन मोहन, नाही का? देखिले तुवा. प्रत्यक्ष कृष्णाचं दर्शन तू घेतलाय. अशा प्रकारे त्या जयदेवाने geet govind पूर्ण केलं आणि kirtan भक्तीच्या माध्यमातून लोकांना ज्ञान द्यायला सुरुवात केली. तुम्हा आम्हाला जर ज्ञान प्राप्त करून घ्यावायचं असेल तर एकच उपाय आहे, श्रवण भक्ती किंवा नवविधा भक्तीपैकी एखादी भक्ती ही आचरणात आणली पाहिजे. बोलणं सोपं आहे, करणं कठीण आहे. पण प्रत्येकाच्या पाठीमागे नाना महाराज असल्यामुळे नाही का काही काळजी करण्याची गरज नाही. नाना महाराजांनी आपल्याला जे नाम दिलं, गुरुमंत्र दिला, त्या गुरुमंत्राचा जप प्रत्येकाने करावा अशी कळकळीची विनंती करतो. आणि आजच्या कीर्तनाची सेवा समर्थ सद्गुरू नाना महाराज यांच्या चरणकमली अर्पण करतो. आणि पूर्वपदामध्ये तारकाश्रम स्वामी महाराज वर्णन करतात. आ सतत पान करीत कथामृत, सतत पान करीत सतगुरुचा झाला प्रसाद, आम्ही गाऊ त्याचे बडसाद. सप्त सुरामुनी सप्त ऋषींचे मागू आशीर्वाद, आम्ही गाऊ त्याचे बडसाद. सतगुरुचा झाला प्रसाद. शिर ठेविले नाना चरणी, स्पर्शती तृष्णा जाय विरोधी, अनाहताचा गाणी नाद, आम्ही रंगू ब्रह्मरंगात, आनंद नमावे गगनात, तो अमृत समुद्र.